तुमचं मग टाईप केलं अर्धी निम्म तयार आहे माझं.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज या ठिकाणी आपल्या या रुग्णालयामध्ये आठ मॉड्युलर ओटी होत्या. आज आपण त्या पूर्ण केल्या आणि आज आपल्या त्या आठही पूर्ण करण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. त्याचा लोकार्पण समारंभ, डी एस ए मशीन ज्याचा उल्लेख मगाशी इद्रिसभाईंनी केला, ग्रंथालय, एस टी पी प्लॅन्ट भुयारी योजना, वसतिगृह, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती या सर्व कामाचा शुभारंभ या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित मिरजेचे माजी माजी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी सुरेश खाडेसाहेब, आपले दुसरे सांगलीचे लोकप्रिय आमदार गाडगीळ साहेब, आपल्या विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकोडी, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते मकरंद देशपांडे साहेब, जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष समित कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री जगदाळे साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व प्रमुख आपल्या सांगली जिल्ह्याच्या मुख्याधिकारी जिल्हा परिषदेच्या श्रीमती चोडबिसे, आपले सांगली जिल्ह्याचे महानगरपालिकेचे आयुक्त श्री सत्यम गांधी, आपल्या या महाविद्यालयाचे अधिष्ठाता श्री गुरव, त्यांचे सर्व प्रमुख सहकारी, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज आपल्या या मिरज वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आपण जवळजवळ या वर्षभरामध्ये दोनशे कोटी रुपयाचा निधी देऊन, ज्याचा उल्लेख मगाशी करण्यात आला, या सगळ्यांचा आज लोकार्पण कार्यक्रम होतो, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. ज्याचा उल्लेख मी या निमित्ताने केला, जवळजवळ तीस कोटी रुपये खर्च करून आपण मॉड्युलर ओटी आपल्या या हॉस्पिटलच्या सगळ्या पूर्ण केल्या. त्यानंतर आपण अँजिओग्राफी मशीन आणि व्हॅस्क्युलर इंटरव्हॉल रेडिओलॉजी डिपार्टमेंट आपण नवीन मंजूर केलं आणि या ब्रेनच्या गुंतागुंतीच्या ऑपरेशनसाठी बेचाळीस कोटी रुपये खर्च करून पॅरालायसिस, ब्रेन स्ट्रोक आणि इत्यादीचं निदान करणारं एक अद्ययावत मशीन या ठिकाणी आपण केलं, त्याचाही शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. एस टी पी प्लॅन्ट व्हावा अशा प्रदूषण नियंत्रण मंडळाने अनेक वेळा आपल्या नोटिसा बजावल्या, कारण आपलं हे जे सगळं सांडपाणी आहे हे अतिशय व्यवस्थितपणानं प्रोसेस होऊन गेलं पाहिजे. यासाठी जवळजवळ पंधरा कोटी रुपयाचा निधी दिला आपण आणि त्याचा आज कामाचा शुभारंभ करण्यात आला. आपल्या रुग्णालयाचा ज्याचा उल्लेख मगाशी रुपेशने केला की ज्यावेळेला मी मागं आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो त्या विद्यार्थी म्हणत होते की साहेब पावसाळ्यामध्ये आमचं जे हॉस्टेल्स आहेत ते गळत आहेत, कॅन्टीनची दुरावस्था झालेली आहे, त्यालाही निधी चांगला आपण दिला आणि त्याचंही कामाचं टेंडर आता निघालेलं आहे. त्यानंतर आपण या मिरजेमध्ये आम्ही लहानपणापासून मिरजेला एक मेडिकल हब म्हणून हे मिरज ओळखलं जायचं. त्यावेळेला हृदय शस्त्रक्रियेसाठी आपल्या त्या मशिनरी हॉस्पिटलमध्ये अनेक वेळा मी स्वतः पेशंट पाहण्यासाठी आलेलो आहे आणि अनेक परदेशातले रुग्ण या ठिकाणी औषधोपचारासाठी उपचारासाठी येत होते. आणि आता आपल्या या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराची कुठलीही शस्त्रक्रिया होत नाही हे ऐकून मला धक्का बसला होता. आणि त्याच दिवशी मी आपल्या या हृदय शस्त्रक्रिया विभागासाठी जवळजवळ कॅथलॅब द्यायचं मान्य केलं. एकोणपन्नास कोटी रुपये आपण देऊन आता या ठिकाणी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि आपल्याला चांगले तज्ज्ञ डॉक्टर मिळाले तर बायपास सुद्धा या सहा महिन्याच्या आत आपल्याला या ठिकाणी सुरू करायचे आहे. यासाठी अधिष्ठातांनी आजपासून या कामाला लागावं. त्यानंतर आपल्या I C U आपण अनेक तयार केले. त्यानंतर शंभर क्षमतेचं बी एस सी नर्सिंग आपण कॉलेज खाडे साहेबांनी सांगितलं की आपण मंजूर केलं. आता ते नर्सिंग कॉलेज इमारत आणि हॉस्टेलसाठी एकोणचाळीस कोटी रुपयेचं आपण प्रशासकीय मान्यता देऊन आता टेंडरही निघालेला आहे. त्याशिवाय ई डब्ल्यू एस अंतर्गत मोदी साहेबांनी फार मोठं आम्हा महाराष्ट्र शासनाला नवीन दहा कॉलेजेस एम बी बी एसचे तर दिलेच, त्याशिवाय ई डब्ल्यू एससाठी सुद्धा आम्हाला चांगला निधी मंजूर केला. त्यापैकी आपले विद्यार्थिनी विद्यार्थीसाठी दोन हॉस्टेल मंजूर झाले. त्याचं मला वाटतं या महिन्याभरात टेंडर होईल आणि जवळजवळ पन्नास कोटी रुपयाचा निधी या विद्यार्थ्यांच्या लेक्चर, प्रॅक्टिकल हॉल, इमारत, हॉस्टेल यासाठी आपण खर्च करून आपण हे काम करणार आहोत. मला विश्वास आहे की येणाऱ्या या वर्षभरामध्ये सगळ्या सुविधा पूर्ण होतील आणि मिरज हे चांगलं मेडिकल हब पूर्व जे त्याला वैभव होतं त्याप्रमाणे उभं राहील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. गाडगे साहेब, आपल्या सांगली हॉस्पिटलला सुद्धा पाचशे बेडचं आम्ही हॉस्पिटल मंजूर केलेलं आहे. त्याचं टेंडर निघालं होतं, परंतु तांत्रिक कारणामुळं जास्त अभाव आल्यामुळं ते आपण नवीन टेंडर काढतोय. त्याशिवाय आपण खाडे साहेबांच्या डीपीडीसीतून आपण तिथं सिटी स्कॅन केलेलं होतं. आता यावेळेला चंद्रकांत दादांनी एम आर आय द्यावं असं आत्ता त्यांनी सूचना केली, तर एम आर आय आम्ही शासनाच्या वतीनंच करणार आहे सांगलीला. ते पैसे दुसऱ्या कामासाठी सांगलीला चंद्रकांत दादांनी द्यावेत. आता सिटी स्कॅन आता देतोय आम्ही, आम्ही सिटी स्कॅन मिरजेला देतो, एम आर आय सांगलीला देतो. आता त्याची चिंता करण्याचे काम नाही, परंतु हा निधी अधिष्ठाताने आता डीपीडीसी मधून काय घ्यायचं, मला वाटतं राहिलेलं जे सुविधा असतील त्या आपण डीपीडीसी द्या. माझं आणि दादांचं मगाशी बोलणं झालं, मला वाटतं एक चांगला निधी आपल्याला याही वर्षी प्राप्त होईल. आणि जसा खाडे साहेबांनी आपलं गाव मिरज आपला मतदारसंघ म्हणून लक्ष दिलं, त्याप्रमाणे दादा सुद्धा स्वतःचं गाव म्हणून याकडे लक्ष देतील आणि एक चांगला निधी देतील असा विश्वास मला या निमित्ताने आहे. दादा, आता वैद्यकीय शिक्षण या विभागाचा मी मंत्री आहे. वास्तविक वैद्यकीय क्षेत्राचा माझा अनुभव काही नाही, परंतु आमदार झाल्यानंतर जे गरीब लोक आमच्याकडे यायला लागले आणि त्यांची जी हाल अपेष्टा आणि आपल्याला त्यांच्या रुग्णावर होणारे उपचार यासाठी करायला लागणारा त्यांचा संपूर्ण त्यांचा होणारी धडपड बघितल्यानंतर आपल्याला आठवत असेल, विधी न्याय खात्याचा मंत्री म्हणून मी या ठिकाणी एकदा बोललो होतो. मी या पब्लिक ट्रस्ट हे जे धर्मादाय दवाखाने आहेत यांनी दहा टक्के मोफत ऑपरेशन केलं पाहिजे असा राज्यात कायदा होता. हे खातं आल्याबरोबर मी दोन्ही विधिमंडळांची एक समिती नेमली, सगळ्या त्या हॉस्पिटलला भेटी दिल्या. मुंबईचे जवळजवळ ऐंशी टक्के हॉस्पिटल हे धर्मादाय आहेत, पब्लिक ट्रस्ट अंडरखाली रजिस्टर झालेले. त्यात Bombay hospital, Jaslok, Breach Candy, Saifee, Raheja, Hinduja या सगळ्या हॉस्पिटलचा त्यामध्ये समावेश आहे. एकही गरीब माणसावर ते उपचार करत नव्हते. त्यांना शेकडो कोटीच्या सवलती राज्य शासनाने दिलेल्या होत्या. त्यांना कुठलाही टॅक्स नाही, त्यांना इमारतीसाठी, त्यांना पाणी पुरवठा या सगळ्यासाठी सोयी सवलती शासनाने दिलेल्या होत्या. आणि म्हणून ज्यावेळी मी कायदा आणला की हे शेकडो कोटीच्या सवलती घेत आहेत आणि गरीब लोकांच्यावर उपचारच करणार नसतील तर सहा महिन्याची सक्त शिक्षा मुख्य त्याच्या मालकाला आणि डॉक्टरला आणि पन्नास हजार रुपये दंड करणारा कायदा झाला. आणि गेल्या अठरा वीस वर्षामध्ये मोफत ऑपरेशन आपल्या राज्यामध्ये लाखो व्हायला लागले. मी अठरा एकोणीस वीस वर्षामध्ये आजही मी दर आठवड्याला गंभीर आजाराची पंचवीस तीस पेशंट घेऊन जाते, त्यांना राहायची मी व्यवस्था केलेली आहे. बारा तेरा लोक मी ठेवलेले आहेत. आणि जर एका दवाखान्याला ऐकलं नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं मला त्यांनी कोटा दिलेला आहे आणि माझ्या लोकांचा चांगला उपचार ते करतायत. आता हे मुंबईला जायला का लागतं की जे सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत किंवा या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आहेत, मग त्यात कॅन्सर असेल, ब्रेन असेल, आता हार्टची सुविधा आपल्याकडे झाली, परंतु अशा अनेक रोग आहेत की जे खर्चिक आहेत आणि त्याला अजिबात उपचार मिळत नाही, ते मुंबईला आपण नेतोय. ही व्यवस्था आपण जोपर्यंत जिल्हा स्तरावर करणार नाही, आपण ग्रामीण भागात करणार नाही, तोपर्यंत पेशंटची अशा प्रकारचे हाल होत राहणार आहे. आणि म्हणून शासकीय महाविद्यालयाचे सगळे मोठे हॉस्पिटल हे आमच्या वैद्यकीय महाविद्यालयाकडे आहे. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यातील कुठलाही पेशंट मुंबईला न्यायला लागणार नाही, पुण्याला न्यायला लागणार नाही. त्याची सगळी व्यवस्था यासाठी करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. जेवढ्या व्यवस्था, जेवढ्या आपल्याला सुविधा तयार करता येतील आपल्या तेवढ्या करूया. यासाठी डॉक्टर्सची अतिशय आवश्यकता आहे. आम्ही परवानगी दिलेली आहे, मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. किती जास्त त्याला मानधन द्यायला लागलं तर हरकत नाही, परंतु असे डॉक्टर्स आपण कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने सुद्धा घेऊ शकता. त्याचे सगळे अधिकार आम्ही डीनला दिलेले आहेत. त्यामुळे आता कुठलंही काम आता हे अडणार नाही. आमच्यावर दोन जबाबदारी आहेत. आमच्यावर एक जबाबदारी आहे, आमच्याकडं महाविद्यालयामध्ये शिकायला येणारा जो विद्यार्थी आहे तो मेरिटचा विद्यार्थी आहे. आपल्याकडे वशिलेबाजी नाही. माझा मुलगा एम बी बी एसला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याला वशिलेबाजी नाही.
तो मेरिटनच तो आला पाहिजे. आणि म्हणून राज्यभरातून आणि दहा पंधरा टक्के देशभरातून येणारे जे कोट्यामधून आपली ही मेरिटनं आपली मुलं इथे येत आहेत, ती सामान्य घरातली असत आहेत. ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांना जास्त पैसे खर्च करण्याची ऐपत आहे, ते मोठ्या मोठ्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये आणि खाजगी महाविद्यालयामध्ये जात आहेत. म्हणून आमच्या कॉलेजमध्ये येणारी मुलं ही सामान्य परिस्थिती मुलं असतात, परंतु ती हुशार असतात. त्यांचं शिक्षण त्याच दर्जाचं व्हावं, त्या मुलाला तसंच ज्ञान मिळावं आणि म्हणून त्यासाठी प्रयत्न करणं, त्यासाठीच सुविधा निर्माण करणं आणि त्या मुलांना शिकण्यासाठी सगळ्या सुविधा देणं हे काम आम्हाला करावं लागेल. हॉस्पिटल असल्याशिवाय मेडिकल कॉलेज होत नाही. साडेचार पाचशे बेडचं आज जवळजवळ हजार बेडचं हॉस्पिटल होईल. जवळजवळ दोन तीन हजार ओपीडी येते, म्हणजे गरीब मुलं माणसं येत आहेत आणि इथे येणारे सगळे माणसं रुग्ण हे गरीब असतात. त्यांची सेवा चांगली होणं, त्यांना उपचार चांगल्या पद्धतीने मिळणं ही दुहेरी जबाबदारी आमच्या विभागावर आहे. आणि म्हणून या दुहेरी जबाबदारी पार पाडत असताना आम्हाला जिल्हा नियोजन मंडळाची मदत घ्यावी लागते, केंद्र सरकारची मदत घ्यावी लागते, आम्हाला राज्य सरकारच्या बजेटमधून पैसे द्यावे लागतात. आणि मला अतिशय आनंद आहे की माझ्याकडे जितके दिवस हे डिपार्टमेंट आलं त्यामध्ये अतिशय मी लक्षपूर्वक काम याच्यामध्ये लक्ष घातलं आणि सगळ्या सुविधा पूर्ण करण्यासाठी आपण कष्ट घेतलेले आहेत. आता जवळजवळ नव्यानं दहा बारा महाविद्यालय शासकीय आपली निघालेली आहेत. आता एकोणचाळीस शासकीय महाविद्यालय शासकीय झालेली आहेत. फक्त आता अहिल्यानगर एकच महाविद्यालय आहे, त्यालाही मंत्रिमंडळानं परवानगी आता परवा मान्यता दिलेली आहे. येणाऱ्या काळात आपल्या राज्यामध्ये हे सर्व वैद्यकीय महाविद्यालय अतिशय चांगल्या पद्धतीने जातील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि मिरजेच्या या महाविद्यालयामध्ये आणि रुग्णालयामध्ये ज्या ज्या त्रुटी असतील त्या वर्षभरामध्ये मी पूर्ण करेन असा विश्वास मी या निमित्ताने देतो. मगाशी मी दादांना सांगत होतो, तुम्हाला सगळ्यांना भाषणामध्ये सहा सहा महिना मी येतो तेव्हा सांगत असतोय, मी मिरजेचा आहे, माझं आजोळ मिरजेचं आहे, त्यामुळं मुश्रीफ फक्त मिरजेत आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळं या गावावर, या हॉस्पिटलवर माझं विशेष लक्ष आहे. शेवटी सांगली जिल्हा आहे म्हणून तिथंही विशेष लक्ष आहे. आणि जरी आपलं स्वतःचं गाव असेल, स्वतःचं आजोळ जरी असलं तर राज्याचा मंत्री असल्यामुळे त्या राज्यभरातल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्था करणं हा राज्याचा मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. ती अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पूर्ण करू आणि येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करू असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आजच कोल्हापूरला मी एक बैठक घेतली आणि एक दोन मोहीम मी हातामध्ये घ्यायचं ठरवलं आहे. वाटतं चंद्रकांत दादांनी सुद्धा या सांगली जिल्ह्यात घ्यावं, त्यांना या विभागाचा मंत्री म्हणून मी सहकार्य करेन. एक आपल्याला माहिती आहे की गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर महिलांच्यामुळं त्याचा जास्त प्रसार व्हायला गेला आहे. त्याला ही जी लस आलेली आहे ती लस दिली तर त्या गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही असा आता डब्ल्यू एच ओनं जाहीर केलेला आहे. त्याची लसीसाठी आपण कोल्हापूरला सुरुवात केली. एकवीस हजार मुलींना आपण त्यांच्या पालकाच्या संमतीनं घेऊन लसीकरण केलं. आता छत्तीस हजार मुली अजून आम्हाला लसीकरण करायचं आहे. ह्या झाल्या शाळेतल्या मुली. आता शाळेच्या बाहेरच्या ज्या मुली आहेत की ज्या शाळेत आज नाहीत त्यांना सुद्धा आणणं आणि त्यांना लसीकरण करण्याचं काम येणाऱ्या या सहा महिन्यामध्ये आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं पूर्ण करणार आहोत. त्यानंतर दुसरं एक काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे की जी लहान मुलं आहेत पहिली ते बारावीपर्यंत त्यांच्या डोळ्यामध्ये आता मोबाईल बघून बघून टी व्ही बघून त्यांच्या डोळ्यांना चष्मे लागलेले आहेत. अशा सर्व मुलांचे डोळे तपासून त्यांना सी एस आर फंडामधून त्यांच्या नंबरचे चष्मे मिळवून देण्याची एक मोहीम आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज हातामध्ये घेतलेली आहे. आणि दुसरं की ब्रेस्टचा कॅन्सर हाही महिलांच्यामध्ये, आणि महिला या लाजाळू असतात, त्या लाजेनं सांगत नाहीत, म्हणून त्याचं मेमोग्राफी करून आपण या मुलींचं तीस वर्षाच्या त्या पुढच्या महिलेचं आपण चेस्ट ब्रेस्ट कॅन्सरचं सुद्धा आपण स्क्रीनिंग करण्याचं एक महत्त्वपूर्ण पाऊल आम्ही उचललेलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आपण दादा हे करणार असाल तर या विभागाचा मंत्री म्हणून मी तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करेन. आणि टाटा जे इन्स्टिट्यूट आहे, ट्रस्ट आहे, त्यांनी एक कार्यक्रम मोठा हातात घेतलेला आहे आणि आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागाचं सुद्धा ते सहकार्य घेत आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे की या राज्यभरामध्ये ही सगळी मोहीम चांगल्या पद्धतीने राबवायची. मला वाटतं हे काम आपण हातामध्ये घेऊया आणि सगळ्या आमच्या स्त्रिया या पूर्णपणे रोगमुक्त करण्याचा एक संकल्प करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि मनापासून आपल्या या सगळ्या कामांना मी शुभेच्छा देईनच, परंतु कुठल्याही हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेलं की लोकांनी आजारी पडावं, इथे यावं असं आपण काय म्हणू शकत नाही. परंतु येणाऱ्या माणसाची सेवा चांगली करा, त्याला बरा करूनच सोडा आणि खाजगी दवाखान्याला जागा लागणार जायला लागणार नाही इतकी तत्परता इथं दाखवा. आणि महात्मा फुले जीवनदायी असेल, मोदी साहेबांचा आयुष्यमान भारत असेल किंवा बांधकाम कामगारांची योजना असेल, त्या सगळ्या योजनेचा फायदा या आपल्या सरकारी हॉस्पिटलच घेतलं पाहिजे अशी आपण शपथ घेऊया आणि या गरिबाची सेवा चांगल्या पद्धतीने करूया एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपले हृदय घेतो. जय जय महाराष्ट्र.